पेशंट्स मला विचारतात की सर, सर्वायकल इन्सर्क्लाज कोणत्या कोणत्या पद्धतीने करता येतं किंवा कुठले धागे वापरले जातात किंवा काय. तर सर्वायकल इन्सर्क्लाजमध्ये बऱ्याच वेळा आपण मॅकडोनल्ड स्टिच प्रेफर करतो, म्हणजे त्याला फक्त एक सिंगल चार लूप घेतलेले असतात मल्टिपल सर्विक्सच्या अराउंड मल्टिपल बाईट्स घेऊन, आणि त्याची जी नॉट आहे ती सर्विक्सच्या अँटेरियल म्हणजे पुढच्या बाजूला प्लेस केलेली असते. आणि त्याच्यामध्ये मोस्टली हा नॉन ॲब्सॉर्बेबल म्हणजे न विरघळणारा प्रोलिन नंबर वन हा वापरला जातो. आता काही लोक याला दुसऱ्या काही पद्धतीने करतात, ज्याच्यामध्ये आपण जे आपलं हे असतं युरिनरी ब्लॅडर असतं ना, युरिनरी ब्लॅडरला डिसेक्ट करतात वर आणि मग त्याच्यातून मर्सिलिन टेप टाकतात. सेम वेनी जसं आपण हा टाकतो, प्रोलिन टाकतो, फक्त तो म्युकोजाच्या मध्ये राहतो. आधी म्युकोजा ओपन करून ब्लॅडर डिसेक्ट करतो आणि मग त्याच्यात टाकून मग ते ब्लॅडर परत रिसुचर केलं जातं. आणि मग हे काढायचं कधी, तर नॉर्मल डिलिव्हरीला तर ह्या मर्सिलिन वापरला तर नॉर्मल डिलिव्हरीची शक्यता शून्य होऊन जाते, कारण तो काढता येत नाही. मग तो सिझेरियनच्या वेळी आपल्याला मधून काढायला लागतो. हा आपण जो धागा आहे तो तीन इंडिकेशन्स आहे त्याचे काढायचे. जर समजा हा आपला ॲनोमली स्कॅनच्या आधी काढलेला असेल, टाकला असेल स्टिच, तर ॲनोमलीवर जर समजा काही मेजर इश्यूज असतील ॲनोमली स्कॅनवर, बाळाला मोठे हार्टमध्ये इश्यू आहेत, सिंगल किडनी आहे किंवा काय असं असेल तर मग आपल्याला ते काढावं लागतो आणि डिलिव्हर करायला लागते पेशंट. किंवा मग सेकंडली नॉर्मली आपलं थर्टी सेवन वीक्स कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा लेबर प्रोसेस चालू झाली तरी आपल्याला चालेल असं. आणि थर्ड आहे सिझेरियनच्या वेळी. सिझेरियन झालं की सिझेरियन झाल्यानंतर आपण तो स्टिच काढतो. खूप रेअरली कधी कधी तो खूप एम्बेडेड होतो, जर समजा खूप शॉर्ट कट केलेला असेल तर तो सर्विक्समध्ये खूप एम्बेड होऊन जातो. मग समजा सिझेरियनच्या वेळी पण आपल्याला तो सा धागा सापडलाच नाही तर कधी कधी त्याला आपण तसंच ठेवतो आणि सिक्स वीक्स लेटर, सहा म्हणजे दीड महिन्यानंतर परत पेशंटला बोलवून तो धागा पकडून कट करून टाकतो. पण जनरली असं होत नाही, कधी मी बघितलं नाही, पण असं सांगतात टेक्स्टबुक असं करायला लागू शकतं, बट अदरवाईज तो काढायला लागतो, नॉन ॲब्सॉर्बेबल असतो.